नमस्कार गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. जिजाबाईने स्वयंपाक केला, पांडुरंग जेवाया आला. जिजाबाईने स्वयंपाक केला, पांडुरंग जेवाया आला. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. भाकर घेऊन डोहीवरी जिजा निघाली डोंगरावरी. भाकर घेऊन डोहीवरी जिजा निघाली डोंगरावरी. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. हातात घेऊन पाण्याची झारी, जेवण करतो श्रीहरी. हातात घेऊन पाण्याची झारी, जेवण करीतो श्रीहरी. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. जिजाबाईला रुतला काटा, पांडुरंग तिथे उभा होता. जिजाबाईला रुतला काटा, पांडुरंग तिथे उभा होता. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. पाय घेऊन गुडघ्यावरी काटा काढितो श्रीहरी. पाय घेऊन गुडघ्यावरी न काटा काढितो श्रीहरी. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग. तुकाराम बसले भंडारा डोंगरावरी ग, जिजाबाई करते ज्ञानाच्या भाकरी ग.